बाई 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 बाई, गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
कोण तू? काय नाव? अरे विसरायला होतं रे.
बाई बाई, मी कैवल्य राणे. अ, आठवीला नाही का तुमच्या वर्गात होतो, मराठी शिकवायचात तुम्ही.
बरं मग काय करतोस तू?
बाई, मी I I T दिल्लीला असतो. अ, इकडे जरा सुट्टीसाठी आलो होतो.
हा, बरोबर बरोबर, नाव ऐकल्यावर लक्षात आलं. वक्तृत्व छान करायचास हो तू. कविता सुद्धा सुंदर करायचास. यशस्वी हो.
भय इथले संपदना.